स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही इथं शिव कार्यालयामध्ये आम्ही ठिया लावून बसलेलो ला आहोत एकीकडे सिओ साहेब म्हणत आहेत की विहिरीचे जे आणि घरकुलाचे जे पैसे आहेत ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही क्लिअर केलेले आहेत परंतु असं झालेलं नाही ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीस मध्ये विहिरी पूर्ण केलेल्या आहेत आशांचे देखील अद्यापही पा। कुशलचे बिल मिळालेले नाहीत ते शेतकरी आणि एकीकडे गायीला राष्ट्रीय माता म्हणून यांनी दर्जा दिलेला आहे गोठा बांधायला लावायलेत गाय पालन करायला लावायलेत आणि सरकार जे मदत द्यायली गोठ्यासाठी ते अधिकारी मात्र गायीच्या नावानं सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतल्याशिवाय त्या गोठ्याला मान्यता देईन त्याचे बिल टाकणं घरकुलाचे पैसे सुद्धा वीस हजार रुपये घेतल्याशिवाय ते अनुदान द्यायला तयार नाहीत असं सगळं असताना या राज्यामध्ये सगळ्या ग्रामीण भागामधले गावगाड्यातले माणसं सगळे आभेल आहेत कष्टकरी परेशान आहेत असं असताना आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत जोपर्यंत दोन हजार एकवीस पासून ते चोवीस पर्यंतचे आमचे पैसे मिळणार नाहीत विहिरीचे गोठ्याचे आणि घरकुलाचे तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत हे आमचा निश्चय आम्ही करून इथं आलेलो हो। आहोत